तर आज आपण संवाद कौशल्य म्हणजेच कम्युनिकेशन स्किल्स या विषयावर जरा सविस्तर बोलणार आहोत. यासाठी आपल्याकडे जॅक पिगोट नावाच्या एका यूट्यूबरच्या व्हिडिओचे काही महत्त्वाचे अंश आहेत आणि त्याने एक खूप मोठा आणि धाडसी दावा केला आहे. तो म्हणतो की चांगली संवाद कौशल्य असणं हे आजच्या पिढीमध्ये एक उंच आणि देखणा व्यक्ती असण्यासारखं आहे. म्हणजे ज्यांची संवाद साधण्याची क्षमता चांगली असते त्यांना चांगल्या नोकरीच्या संधी मिळतात.
जास्त पैसे कमावतात.
हो, आणि योग्य लोकांना स्वतःकडे आकर्षित करतात.
आणि यात एक अर्थशास्त्राचा साधा नियम पण लागू होतो की नाही, मागणी आणि पुरवठा.
बरोबर.
आजच्या काळात विशेषतः 25 वर्षाखालील तरुणांमध्ये चांगल्या संवाद कौशल्याची मागणी प्रचंड आहे, पण पुरवठा मात्र म्हणजे जगात सर्वोत्तम असण्याची गरज नाहीये?
खूप कमी आहे. अजिबात नाही. फक्त इतरांपेक्षा थोडे अधिक चांगले असणंही तुम्हाला खूप पुढे नेऊ शकतं. त्यामुळे हा विषय फक्त चांगलं बोलण्यापुरता मर्यादित नाहीये. नाही नाही, हा आयुष्यातल्या अनेक संधींशी जोडलेला आहे. चला तर मग या दाव्याच्या मुळाशी जाऊया आणि संवाद कौशल्य सुधारण्याच्या या प्रवासात खोलवर उतरूया. या व्हिडिओमध्ये खूप छान रूपक वापरलं आहे. खरंच त्याने मला विचार करायला भाग पाडला.
कोणतं रूपक?
तुमच्या बोलण्याच्या क्षमतेला एका पाण्याच्या पाईपची उपमा दिली आहे.
ओके.
हा पाईप म्हणजे तुमची बोलण्याची नैसर्गिक क्षमता आणि त्यातून येणारं पाणी म्हणजे तुमच्या संवादाची गुणवत्ता.
आणि मला वाटतं या रूपकाचा खरा गाभा आहे त्या पाईपच्या नळामध्ये अडकलेली घाण, म्हणजे गंक.
हो, ती घाण.
ही घाण म्हणजे चिंता, असुरक्षितता, इन्सिक्युरिटी आणि लोक आपल्याला जज करतील ही भीती.
अँझायटी, अगदी.
म्हणजे तुमच्या आतमध्ये स्वच्छ पाणी आहे, तुमच्यात ती क्षमता आहे, पण ही घाण त्या पाण्याच्या प्रवाहाला अडवते.
आणि मग तुम्ही स्वतःला पूर्णपणे व्यक्तच करू शकत नाही.
ही घाण तयार कशी होते यावर त्याने स्वतःचा एक वैयक्तिक अनुभव सांगितला आहे. खूपच प्रभावी येतो.
काय आहे तो अनुभव? तो सांगतो की जेव्हा तो 12 वर्षांचा होता तेव्हा तो शाळेचा कॅप्टन होता.
अच्छा.
उत्तम वक्ता होता. आत्मविश्वासानं बोलायचा, लोकांना प्रेरणा द्यायचा. पण काही महिन्यातच त्याच्या मैत्रिणीला त्याच्याच एका मित्राबद्दल आकर्षण वाटू लागलं.
आणि या एका साध्या वाटणाऱ्या घटनेने त्याच्या मनात खोलवर परिणाम केला.
हो.
त्याच्या मनात असुरक्षितता आणि मत्सर निर्माण झाला. इथे एक मानसशास्त्रीय प्रक्रिया सुरू झाली, ज्याला आपण सोशल कंपॅरिझन म्हणतो, सामाजिक तुलना.
म्हणजे तो स्वतःची तुलना त्याच्या मित्राशी करू लागला.
हो, आणि स्वतःला कमी लेखू लागला. तो माझ्यापेक्षा चांगला दिसतो का? माझ्यात काय कमी आहे? हे विचार
त्याच्या मनात घोळू लागलाय.
अगदी. हीच ती घाण होती जी त्याच्या संवाद कौशल्याच्या पाईपमध्ये जमा होऊ लागली होती.
आणि त्याचा परिणाम असा झाला की त्याचा आत्मविश्वास म्हणजे पूर्णपणे खचला.
अरे रे.
तो लोकांशी बोलताना अडखळू लागला, नजर चुकू लागला.
म्हणजे त्याच्या नैसर्गिक क्षमतेच्या आड ही असुरक्षिततेची भावना आली.
म्हणूनच तो म्हणतो की यावर उपाय म्हणून वरवरच्या टिप्स वापरण्याऐवजी ही घाण कुठून येते याचं मूळ कारण शोधणं खूप महत्वाचं आहे.
हो.
अगदी. मी स्पष्टपणे का बोलू शकत नाही किंवा मला लोकांसमोर बोलायची भीती का वाटते, असे प्रश्न स्वतःला विचारून त्या मूळ कारणापर्यंत पोचल्याशिवाय तो पाईप साफ होणार नाही.
बरोबर. कारण अनेकदा आपण फक्त लक्षणांवर काम करतो, मूळ समस्येवर नाही.
हो ना. ती घाण साफ केल्याशिवाय आतून येणारं स्वच्छ पाणी, म्हणजे तुमचा नैसर्गिक संवाद, बाहेर येऊच शकत नाही.
तर मग एकदा का आपण या घाणीची ओळख करून घेतली की तिला कमी करून आपल्या संवादाची गुणवत्ता कशी सुधारायची, यासाठी व्हिडिओमध्ये चार मार्ग सांगितले आहेत. पहिला मार्ग थेट आपल्या मानसिकतेशी जोडलेला आहे. तुमचा हेतूच तणाव निर्माण करतो.
Your intention creates your tension. हा मुद्दा खूप खोल आहे.
हो.
म्हणजे तुम्ही कोणत्या हेतूने बोलत आहात हे तुमच्या संवादाचा दर्जा ठरवतं. जर तुमचा हेतू समोरच्या व्यक्तीकडून फक्त व्हॅलिडेशन मिळवणं असेल, म्हणजे त्यांच्याकडून मान्यता मिळवणं,
तर संवादात एक विचित्र तणाव निर्माण होतो. आणि व्हॅलिडेशन म्हणजे फक्त होकार मिळवणं नाही, की नाही?
नाही नाही.
याचा अर्थ असा की मी पुरेसा चांगला आहे का? ह्या प्रश्नाचं उत्तर आपण समोरच्या व्यक्तीच्या प्रतिक्रियेतून मिळवण्याचा प्रयत्न करतो.
आणि हाच प्रयत्न त्या संवादाला खूप विचित्र आणि कृत्रिम बनवतो.
हो, जसा व्हिडिओतल्या त्या मुलानं स्वतःचं उदाहरण दिलंय. तो एका मुलीशी बोलायला गेला, पण त्याचा हेतू तिच्याशी नातं जोडणं नव्हताच, तर फक्त तिच्या नजरेत स्वतःला सिद्ध करणं होतं.
बरोबर. आणि जेव्हा हेतू व्हॅलिडेशनचा असतो तेव्हा आपलं लक्ष समोरच्या व्यक्तीवर नसतं.
स्वतःवर असतं.
हो, मी बरोबर बोलतोय ना, त्यांना काय वाटत असेल, पुढचं वाक्य काय बोलू, या विचारात आपण गुरफटून जातो.
खरंय.
या उलट जर तुमचा हेतू फक्त समोरच्या व्यक्तीला जाणून घेणे आणि त्यांच्याशी एक खरं कनेक्शन जोडणे हा असेल, तर सगळं चित्र बदलतं.
मग तुम्ही त्यांचं बोलणं ऐकता.
हो, तुम्ही खऱ्या अर्थाने त्यांचं बोलणं ऐकता, प्रश्न विचारता आणि एक नैसर्गिक देवाणघेवाण सुरू होते.
आणि तो तणाव नाहीसा होतो.
अगदी. संवादाचा प्रवाह आपोआप सुधारतो.
म्हणजे हेतू बदलला की संपूर्ण संवादाची ऊर्जा बदलते. हा झाला मानसिक हेतू बदलण्याचा भाग. पण आता आपल्या संवादासाठी लागणाऱ्या साधनांबद्दल बोलूया.
म्हणजे शब्द.
हो, आणि यातलं सगळ्यात महत्त्वाचं साधन म्हणजे शब्द. म्हणूनच दुसरा मार्ग पुस्तके वाचण्यावर भर देतो.
हो, आणि मला वाटतं यात केवळ शब्दसंग्रह वाढवण्यापुरता मुद्दा नाहीये.
अच्छा.
वेगवेगळ्या लेखकांची लिखाणाची शैली वाचल्याने आपण आपले विचार मांडण्याचे वेगवेगळे मार्ग शिकतो.
हे खरंय.
काही लेखक खूप थेट लिहितात, तर काही रूपकांचा वापर करतात, काही जण विनोद वापरतात. हे सगळं नकळतपणे आपल्या बोलण्यात उतरतं आणि आपलं बोलणं अधिक प्रभावी आणि बहुरंगी होतं.
खरंय. आणि शब्दसंग्रहाबद्दल व्हिडिओ बनवणारा एक व्यावहारिक टिप देतो.
तो रोज वाचताना असे एक दोन शब्द हायलाईट करतो जे खूप कृत्रिम किंवा पुस्तकी वाटणार नाहीत.
आणि जे रोजच्या बोलण्यात सहजपणे वापरता येतील.
हो, हळूहळू हे शब्द तुमच्या बोलण्याचा भाग बनतात. पण यात एक दुसरा वैज्ञानिक फायदाही सांगितलाय.
अँड्रू ह्युबरमन यांच्या संशोधनावर आधारित.
हो, अँड्रू ह्युबरमन. ते एक न्यूरोसायंटिस्ट आहेत.
तो भाग खूपच आकर्षक आहे. ह्युबरमन सांगतात की जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपला मेंदू ते शब्द फक्त डोळ्यांनी पाहत नसतो.
तर?
तर तो मनातल्या मनात ते शब्द उच्चारण्याची प्रक्रिया करत असतो. आपल्या तोंडाचे आणि जिभेचे स्नायू नकळतपणे ती हालचाल करण्याची तयारी करतात. याला सबव्होकलायझेशन म्हणतात.
म्हणजे वाचन हे एक प्रकारे व्यायाम देण्यासारखं आहे.
हो, तुमच्या बोलण्याच्या स्नायूंना.
हे खूपच रंजक आहे. पण मग विचारा.
माझा एक प्रश्न आहे.
याचा अर्थ असा होतो का की ऑडिओबुक्स ऐकण्याचाही तसाच फायदा होतो, की फक्त स्वतः वाचल्यानेच हा परिणाम साधता येतो?
खूप चांगला प्रश्न आहे.
कारण ऑडिओबुक्समध्ये तर आपण स्वतः शब्द उच्चारण्याची प्रक्रिया करत नाही.
बरोबर. ऑडिओबुक्स ऐकण्याचे फायदे नक्कीच आहेत. त्याने तुमचा शब्दसंग्रह वाढतो, वाक्यरचना समजते. पण ह्युबरमॅन ज्या विशिष्ट न्यूरल सर्किटबद्दल बोलत आहेत, जे बोलण्याच्या मोटर स्किल्सशी संबंधित आहे,
ते वाचनाने अधिक सक्रिय होतं.
हो, त्यामुळे दोन्ही गोष्टी फायदेशीर आहेत. पण बोलण्याची स्पष्टता आणि फ्लुएन्सी सुधारण्यासाठी प्रत्यक्ष वाचन थोडे अधिक प्रभावी ठरू शकते.
म्हणजे वाचन हा एक दुहेरी फायदा देणारा उपाय आहे. शब्द मिळतात आणि बोलण्याचा सरावही होतो.
बरोबर.
आता तिसऱ्या मार्गाकडे वळूया, जो सुरुवातीला थोडा वरवरचा वाटू शकतो, पण तो थेट आपल्या आत्मविश्वासाच्या मुळावर काम करतो.
तुमचे दिसणे आणि राहणीमान सुधारणे.
हो.
सुरुवातीला हा मुद्दा अनेकांना पटणार नाही. चांगल्या बोलण्याचा आणि चांगल्या दिसण्याचा काय संबंध, असा प्रश्न येऊ शकतो.
हो, येतोच.
पण त्याचा मानसिक परिणाम खूप मोठा असतो. जेव्हा तुम्ही स्वतःच्या दिसण्याबद्दल आणि आरोग्याबद्दल समाधानी असता, तेव्हा तुमचा आत्मविश्वास आपोआप वाढतो.
आणि आत्मविश्वास वाढला की
की तुम्ही स्वतःला अधिक मोकळेपणाने व्यक्त करता. तुमचा आवाज अधिक खणखणीत होतो, तुमची देहबोली अधिक सकारात्मक होते.
हो, आणि यासाठी काही महागड्या गोष्टी करायच्या नाहीत.
नाही.
काही सोप्या गोष्टी सुचवल्या आहेत, जसे की व्यवस्थित बसणारे कपडे घालणे,
तुमच्या मापाचे असावेत.
एक चांगला हेअरकट, पुरेशी झोप, त्वचेची काळजी आणि स्वच्छ आहार.
या छोट्या गोष्टी आहेत.
हो, पण त्या स्वतःला एक संदेश देतात की मी स्वतःची काळजी घेतो, घेते.
आणि हे पुन्हा आपल्या पहिल्या मुद्द्याशी जोडलं जातं, हेतू.
कसा?
जेव्हा तुम्ही स्वतःच्या दिसण्याबद्दल समाधानी असता, तेव्हा तुम्हाला आतूनच चांगलं वाटत असतं. मग लोकांकडून व्हॅलिडेशन मिळवण्याचा तुमचा हेतू आपोआप कमी होतो.
अच्छा, कारण तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्यासाठी दुसऱ्यांच्या मान्यतेची गरज कमी भासते.
अगदी. त्यामुळे ही एक छोटीशी सायकोलॉजिकल हॅक आहे, बाह्य बदल करून आंतरिक आत्मविश्वास वाढवणे.
वाव, ही जोडणी खूपच छान आहे. म्हणजे हे चारही मार्ग एकमेकांपासून तुटलेले नाहीत.
नाही, ते एकमेकांना पूरक आहेत.
आता आपण शेवटचा आणि व्हिडिओ बनवणाऱ्याच्या मते सर्वात प्रभावी मार्गावर येऊया.
आपण आपला आतला दृष्टिकोन बदलला, शब्दसंपत्ती वाढवली, आत्मविश्वास वाढवला, पण याला सरावाची गरज आहे.
कोणत्याही कौशल्याप्रमाणे.
हो, आणि तो मार्ग आहे कॅमेरासमोर बोलण्याचा सराव करणे.
सरावाशिवाय कोणतीही कला सुधारत नाही आणि संवाद ही एक कला आहे.
बरोबर.
आणि कॅमेरासमोर बोलण्याचा सर्वात मोठा फायदा हा आहे की तिथे तुम्हाला कोणी जज करायला नसतं.
हा सगळ्यात मोठा प्लस पॉइंट आहे.
तुम्ही चुका करू शकता, अडखळू शकता, पण त्याचा कोणताही सामाजिक दबाव नसतो. ही एक सुरक्षित प्रयोगशाळा आहे जिथे तुम्ही तुमच्या बोलण्याच्या पद्धतीवर प्रयोग करू शकता.
खरं सांगायचं तर स्वतःला कॅमेऱ्यावर बोलताना पाहण्याची कल्पना सुरुवातीला खूप विचित्र आणि अवघड वाटते.
हो, वाटतेच.
मला आठवतंय, मी जेव्हा पहिल्यांदा प्रयत्न केला होता तेव्हा मला काय बोलावं हीच सुचत नव्हतं.
तर ही भीती घालवण्यासाठी काही सोप्या टिप्स आहेत. सुरुवात अगदी सोपी असू शकते.
कशी?
रोज फक्त 5 मिनिटे कॅमेरासमोर बसून तुमच्या दिवसाविषयी बोला किंवा एखाद्या आवडत्या विषयावर बोला.
एक व्हिडिओ जर्नल म्हणून?
हो, एक व्हिडिओ जर्नल म्हणून वापरा. हे व्हिडिओ खाजगी ठेवा, ते कोणाला दाखवायची गरज नाही.
अच्छा.
महत्वाचं हे आहे की जेव्हा तुम्ही स्वतःला नंतर बघता तेव्हा तुम्ही स्वतःचेच प्रशिक्षक बनता.
हे महत्वाचं आहे.
तुम्ही तुमच्या बोलण्यातले अ, आ सारखे फिलर वर्ड्स ओळखू शकता. तुमची देहबोली कशी आहे, तुम्ही डोळ्यात डोळे घालून बोलता का?
कॅमेरेच्या लेन्सकडे पाहून तुमच्या आवाजात चढउतार आहे की तो सपाट आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळायला लागतात.
हो.
यालाच डिलिबरेट प्रॅक्टिस म्हणतात.
म्हणजे फक्त बोलण्याऐवजी बोलण्याचं विश्लेषण करून त्यात सुधारणा करणं.
अगदी. व्हिडिओ बनवणाऱ्यानं स्वतःचा 3 वर्षांपूर्वीचा एक व्हिडिओ दाखवला आहे, ज्यात त्याचा आत्मविश्वास आणि बोलण्याचा टोन आजच्यापेक्षा खूपच वेगळा होता.
हो, ते पाहून सरावाने किती फरक पडू शकतो याचा अंदाज येतो. बरोबर. हा खऱ्या अर्थाने संवाद कौशल्यासाठीचा नेट प्रॅक्टिस करण्याचा मार्ग आहे.
सुरुवातीला विचित्र वाटेल पण
हो, पण काही आठवड्यातच तुम्हाला कॅमेरासमोर आणि पर्यायाने लोकांसमोर बोलण्याची सवय होते. तुमचा आवाज अधिक स्पष्ट होतो.
विचारांमध्ये अधिक सुसूत्रता येते.
आणि आत्मविश्वास कमालीचा वाढतो.
तर या संपूर्ण चर्चेतून आपण काय शिकलो? संवाद कौशल्य सुधारणं म्हणजे फक्त काही युक्त्या शिकणं नाही.
नाही.
याची सुरुवात आपल्या आतल्या अडथळ्यांना, म्हणजे त्या पाईपमधल्या घाणीला,
चिंता, असुरक्षितता आणि भीतीला.
हो, त्यांना ओळखण्यापासून होते.
अगदी. ती घाण साफ करणे ही पहिली आणि सर्वात महत्वाची पायरी आहे.
आणि त्यानंतर?
आणि त्यानंतर चार सोप्या पण प्रभावी गोष्टींवर काम करायचं आहे.
एक.
पहिलं, बोलण्यामागे योग्य हेतू ठेवणे, व्हॅलिडेशनऐवजी कनेक्शनवर लक्ष केंद्रित करणे.
दुसरं.
वाचन.
हो, वाचनाने आपला शब्दसंग्रह आणि विचार मांडण्याची शैली समृद्ध करणे.
तिसरं, स्वतःच्या दिसण्यावर लक्ष देऊन आत्मविश्वास वाढवणे.
आणि चौथं?
कॅमेरावर बोलण्याचा नियमित सराव करून स्वतःचे प्रशिक्षक बनणे.
या सर्व टिप्स आतून बदल घडवण्यावर आणि स्वतःला अधिक सक्षम बनवण्यावर लक्ष केंद्रित करतात. पण यावर एक विचार करण्यासारखा प्रश्न माझ्या मनात येतो.
तो असा की?
आपण आपल्या आतमध्ये हे सर्व बदल घडवत असताना बाहेरील जगाकडून मिळणाऱ्या प्रतिक्रियांना, म्हणजे फीडबॅकला, आपल्या संवाद कौशल्यात आणखी सुधारणा करण्यासाठी कसे वापरू शकतो?
बरोबर. म्हणजे जेव्हा आपण एखाद्याशी बोलतो तेव्हा समोरच्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरचे हावभाव, त्यांची देहबोली
किंवा त्यांच्या प्रतिक्रियेतून आपण असं काय शिकू शकतो जे आपल्याला पुढच्या वेळी अधिक प्रभावी वक्ता बनवेल?
यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.